नमस्कार, जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांनो, बऱ्याच काही प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की रब्बी पेरणीसाठी आणि रब्बीसाठी जे काही रब्बी अनुदान शासनाच्या माध्यमातून हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत मंजूर करण्यात आलं होतं, ते अखेर फायनली आता वाटपाला सुरुवात झाली आहे. आणि जसं की आपण मागील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, जे काही पॅकेज शासनाच्या माध्यमातून एकतीस हजार कोटीचं जाहीर करण्यात आलं आहे, ते जे आहे की वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये विविध योजनेअंतर्गत विविध काही याचे अनुदान आहे, जसं की अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान आणि इतर काही योजनेअंतर्गत ते सर्व काही निधीचं जे काही पॅकेज त्यांनी जाहीर केलं होतं ते वाटपाची प्रोसेस आहे जे की दिवसेंदिवस किंवा वेगवेगळ्या टायमामध्ये वाटप होणार आहे. तर अखेर फायनली काल परवापासून याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये अनेक काही प्रश्न याच्यासाठी काही अल अलग के वाय सी करायची गरज आहे की नाही, त्याचबरोबर ॲग्रीस्टॅकचं रजिस्ट्रेशन सर्व काही झंझट लाफडा आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना खास मेन पॉईंट म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार, जसं की आपण मागील दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ याच्यावरती बनवला होता, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की ब काही तीन विभागांचा समावेश, ती काही यादी आपल्याकडे होती काही मोजक्याच तालुक्यांची, जिल्ह्यांची, परंतु आता तुम्हाला सांगू शकतो की दोनशे एक्कावन्न तालुके पूर्णतः बाधित आहे, पूर्णतः दोनशे ब्याऐंशी तालुके आहे, दोनशे ब्याऐंशी तालुक्यापैकी दोनशे एक्कावन्न पूर्णतः बाधित आहे, एकतीस तालुके थोडक्यात बाधित आहे, अशांत बाधितमध्ये आणि पूर्णतः बाधितमध्ये दोनशे एक्कावन्न आहे आणि एकोणतीस जिल्ह्यांची यादी आहे. आणि पूर्णतः जिल्हा वाईज तालुक्यावाईज तुम्हाला सर्व काही तुमचा तालुका त्याच्यात आहे की नाही ते देखील तुम्हाला मी सांगणार आहे. हे एकोणतीस जिल्ह्यातील जे की दोनशे एक्कावन्न तालुक्यात नेमकं कोणते कोणते पूर्णतः बाधितमध्ये आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये कधीपर्यंत हे अनुदान संपूर्ण काही जमा होणार या संदर्भात संपूर्ण माहिती आपण नक्कीच इथे जाणून घ्या. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र नवीन आहे तर नक्कीच चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करू शकता येत्या काळातील देखील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी, आणि एक व्हिडिओला देखील लाईक नक्कीच करून द्या. शेतकरी याला जे आहे की आठ नोव्हेंबरपासून वाटप करायला सुरुवात झाली आहे आणि दहा नोव्हेंबरपासून संपूर्ण काही जिल्ह्यामध्ये हे वाटप होणार आहे. आता याच्यामध्ये सर्व काही तुम्हाला या साईडला स्क्रीनशॉट लावतो, जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, आणि या साईडला देखील स्क्रीनशॉट लावतो संपूर्ण काही जिल्ह्यांचा यादीचा, जेणेकरून तुम्हाला देखील एक समजून जाईल आपला जिल्हा आपला तालुका त्याचा आहे की नाही, तुम्ही देखील ते बघू शकता. तर नंबर एकचा जिल्हा शेतकरी पालघर. आता या कॉलममध्ये बघू शकता एक साईड आहे अशांत बाधित तालुके, अशांत बाधित तालुके म्हणजे खूपच कमी नुकसानग्रस्त आणि त्याजवळ पूर्णतः बाधित तालुके म्हणजे पूर्णतः खूप जास्त नुकसान त्यांची झालेली आहे. तर एकंदरीत पालघरमध्ये चार तालुक्यांचा समावेश आहे पूर्णतः बाधितमध्ये, पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड शेतकरी मित्रांनो हे काही चार जे तालुके आहे. त्याचबरोबर जे की नाशिक आहे, नाशिकमध्ये कळवा, देवळा, इगतपुरी हे काही ते तीन आहे ते कमी याच्यामध्ये आहे. आणि तो त्याचबरोबर पूर्णतः बाधितमध्ये मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगणा, त्याचबरोबर नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला, तर हे काही जे की पंधरा तालुके तीन तालुके सोडले तर पूर्णतः बाधितमध्ये आहे. आणि शेतकरी मित्रांनो दहा जे आहे की दहा नोव्हेंबरपासून हे अनुदान सर्व काही रब्बीचं जे हेक्टरी दहा हजार रुपये मर्यादा तीन हेक्टर मर्यादेपर्यंत वाटप होणार आहे. म्हणजेच की जर कधी तुमच्याकडे तीन हेक्टर जमीन असेल, जर की साडेसात एकर, तर तुम्हाला हे जे की तीस हजार रुपये ते प्राप्त होईल. आणि तुमच्याकडे दोन हेक्टर अर्थात पाच एकर जमीन असेल तर तुम्हाला हे सर्व काही वीस हजार रुपये अनुदान तिथे प्राप्त होईल अशा शासनाच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुचवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे की शेतकरी पुढचा जिल्हा आहे नंबर तीनचा धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये फक्त तीनच तालुके, ते पण कमी बाधितमध्ये, कमी बाधितमध्ये जे की अशांत बाधितमध्ये त्याच्यामध्ये धुळे, साक्री आणि सिंदखेडा, तर हे काही तीनच आहे, बाकी दुसरे कोणतेही जिल्हा नाही. आता अशांत बाधित जे की तुम्हाला सांगू शकतो की कमी नुकसान याच्यामध्ये आता तुम्हाला पडलेला प्रश्न असेल की आम्हाला नेमकं त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना किती अनुदान भेटणार, तर शेतकरी याचं काही ठोस सांगता जात नाही, परंतु त्यांना देखील ते अनुदान तिथे नक्कीच भेटणार. असं होईल की दहाच्या ऐवजी तुम्हाला दोन तीन हजार रुपये, अडीच तीन दोन तीन हजार रुपये असं तिथे भेटेल, परंतु ज्यांचं पूर्णतः बाधितमध्ये त्यांना हेक्टरी दहा हजार रुपये तीन हेक्टर मर्यादेपर्यंत असं अनुदान आहे. जे की तुम्हाला सुरुवातीलाच तुम्ही सांगितलं, जर की तुमच्याकडे साडेसात एकर जमीन असेल तर तीस हजार आणि पाच एकर जमीन असेल तर वीस हजार असं एक आहे, आणि जर की तुमच्याकडे एक हेक्टर असेल तर नक्कीच तुम्हाला दहा हजार तिथे भेटेल. तर प-, पुढचा चौथ्या नंबरचा जिल्हा शेतकरी जळगाव जिल्हा. तर जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही एकूण तेरा तालुके आणि तेरा जे काही तालुके ते पूर्णतः बाधितमध्येच आहे. त्याच्यामध्ये एरंडोला, पारोळा, धरणगाव, देखील पाचोरा, जा जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, त्याचबरोबर मुक्ताईनगर हे काही तालुके शेतकरी. त्याचबरोबर पुढचा जे काही पाच नंबर जिल्हा आहे अहिल्यानगर, तर अहिल्यानगरमध्ये तीन तालुके अशांत बाधितमध्ये पारनेर, संगमनेर, अकोला. त्याला पुढील काही जे तालुके चौदा तालुक्यापैकी जे तीन सोडले तर अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, तर हे काही तालुके शेतकरी पूर्णतः बाधितमध्ये आहे. त्याचबरोबर पुढचा पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधितमध्ये एकही तालुका नाही, फक्त अशांत बाधितमध्ये दोन तालुके हवेली आणि इंदापूर. त्याचबरोबर शेतकरी पुढचा सातव्या नंबरचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे की उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, माहोळ, जे की त्यावर मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, तर हे काही अकरा तालुके शेतकरी मित्रांनो, ते अकरा तालुके जे की सोलापूरमध्ये आहे. त्याचा पुढचा आठव्या नंबरचा जिल्हा आहे सांगली. सांगलीमध्ये शेतकरी अशांत बाधितमध्ये एकही नाही आणि पूर्णतः बाधितमध्ये एकूण टोटल जे की शेतकरी दहा तालुके, त्याच्यामध्ये मिरज, वाळवा, शिराळा, त्याचबरोबर शेतकरी पलूस, तासगाव, जवळ कवठे महाकाल, त्याचबरोबर विटा, आटपाडी, जत हे काही दहा तालुके जे की पूर्णतः बाधितमध्ये सांगलीमधील आहे, तर यांना देखील हे अनुदान इथे भेटणार आहे शेतकरी. त्याचबरोबर शेतकरी पुढचा नवव्या नंबरचा जो जिल्हा आहे सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये फक्त तीनच तालुके अशांत बाधितमध्ये, बाकीचे पूर्णतः सॉरी पूर्णतः बाधितमध्ये आणि ते बाकीचे तालुके अशांत बाधितमध्ये. आता पूर्णतः बाधितमध्ये कोरेगाव, खटाव, त्याचबरोबर मान हे काही तीन तालुके. त्याचा पुढचा जिल्हा कोल्हापूर जे की दहाव्या नंबरचा. आता याच्यामध्ये शेतकरी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील आठ तालुके, आठपैकी तीन जर कधी विचार केला कागल, शिरोळ, पन्हाळा, तर हे अशांत बाधितमध्ये. बाकीचे करवीर, राधानगरी जे की गगनबावडा, त्याचबरोबर आजरा, चंदगड हे काही तालुके जे की पूर्णतः बाधितमध्ये. त्याचबरोबर अकरा नंबरचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर जे की मराठवाड्याचा मुख्य भाग आहे आणि मराठवाड्याचा जे की शेतकरी मुख्य जिल्हा आहे. मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री हे काही तालुके पूर्णतः बाधितमध्ये शेतकरी जे की एकूण टोटल नऊ आहे आणि अशांत बाधितमध्ये एकही नाही. त्यावर पुढचा जो बाराव्या नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे जालना. जालना मराठवाड्यातील एक सर्वाधिक मुख्य जिल्हा म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये देखील बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन आणि जाफराबाद एकूण टोटल हे आठ तालुके आणि आठीच्या आठी तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहे. तर त्याचबरोबर शेतकरी बीड जिल्हा आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, त्याचबरोबर पाटोदा, शिरूर, कासरा, धारूर, वडवणी. तर हे काही एकूण अकरा जि सॉरी अकरा तालुके आहे. तर अकराच्या अकरा तालुके पूर्णतः पूर्णतः बाधितमध्ये बीडमधील. त्याचबरोबर लातूर जिल्हा, तर लातूर जिल्ह्यात लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, त्याचबरोबर शिरूर, अंतपाळ, देवणी, त्याचबरोबर उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर. तर एकूण हे दहा तालुक्यांनी दहाच्या दहा जे की लातूर जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये आहे. त्याचबरोबर जे की पंधरा नंबरचा जिल्हा आहे धाराशिव, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना धाराशिव, कळंब, त्याचबरोबर भूमी, वास वाशी, तुळजापूर, लाहोर, परांडा, त्याचबरोबर उमरगा. तर हे एकूण टोटल आठ ते आठ तालुके पूर्णतः बाधितमध्ये आहे ना धाराशिव जिल्ह्यातील. पुढचा जिल्हा सोळाव्या नंबरचा जे की नांदेड जिल्हा, तर नांदेड जिल्ह्यामधील जे की शेतकऱ्यांना पूर्णतः बाधितमध्ये कंधारा, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नां नांदेड, त्याचबरोबर लोहा, मु मुखेड, दे देगलूर, त्याचबरोबर बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी. तर एकूण हे सोळा तालुके आणि सोळाच्या सोळा तालुके पूर्णतः बाधितमध्ये नांदेड जिल्ह्यातील. त्याचबरोबर सतरा नंबरचा जिल्हा आहे परभणी जिल्हा, तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण टोटल नऊ तालुके, नऊ ते नऊ पूर्णतः बाधितमध्ये. त्यापैकी पूर्णा, पालघर, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी. तर एकूण टोटल हे शेतकरी नऊच्या नऊ तालुके परभणी जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये. त्याचा पुढील जिल्हे आठव्या अठराव्या नंबर जिल्हा हिंगोली, तर हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, त्याचबरोबर सेनगाव, वसमत एकूण हे पाच तालुके आणि पाचीच्या पाचही तालुके जे की हिंगोली जिल्ह्यातील जे की पूर्णतः बाधितमध्ये. त्याचबरोबर बुलढाणा बुलढाणा जिल्ह्यातील दोन तालुके असे जे अशांत बाधितमध्ये कमी नुकसानीमध्ये, त्यापैकी नंदुरबार आणि संग्रामपूर, नंदुरा आणि संग्रामपूर हे दोन आहे. त्याचबरोबर तेरा तालुके आहेत, तेरापैकी दोन सोडले तर बाकीचे पूर्णतः बाधितमध्ये. चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, त्याचबरोबर मोताळा, बुलढाणा, खामगाव, त्याचबरोबर मेहकर, मलकापूर, ज जळगाव, जामोद हे एकूण टोटल जे की शेतकरी तेरापैकी तीन सोडले तर पूर्णतः बाधितमध्ये आहे बुलढाणा जिल्ह्यातील. पुढचा जिल्हा विसाव्या नंबरचा अमरावती जिल्हा, तर अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, भातुकली, त्याचबरोबर चांदूर रेल्वे, नांदगाव, खे खंडेश्वर, त्याचबरोबर धामणगाव रेल्वे, त्याचबरोबर अचलपूर, त्याचबरोबर शेतकरी अंबाजो अं अंजनगाव, सुरजी, त्याचबरोबर जी तिवासा, घा धारणी, त्याचबरोबर चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, त्याचबरोबर दर्यापूर. एकूण टोटल चौदा तालुके आणि चौदाच्या चौदा तालुके अमरावती जिल्ह्यातील जे की पूर्णतः बाधितमध्ये आहे. पुढील जिल्हा आहे अकोला, एकवीस नंबरचा, एकवीस नंबर जिल्हा अकोलामधील पूर्णतः बाधितमध्ये एकूण सात तालुके, सात त्यापैकी अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, त्याचबरोबर बार्शी, टाकळी. एकूण टोटल हे काही सातीच्या साती तालुके अकोला जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये. तर पुढील जिल्हा वाशिम, वाशिममध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळपीर, त्याचबरोबर कारंजा, मानोरा एकूण हे सहाच्या सहा तालुके वाशिम जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये जे की पात्र झालेले आहे. त्याचबरोबर शेतकरी पुढचा जिल्हा त्यावीस तेवीस नंबरचा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातील सोळा तालुके, सोळाच्या सोळा तालुके जे की अशा पूर्णतः बाधितमध्ये. त्यापैकी जे की शेतकरी पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, त्याचबरोबर उमर उमरखेड, कळंब, घाटंजी, त्याचबरोबर त्याचबरोबर राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, त्याचबरोबर दिग्रस, पंढर पंढरकवडा, वणी, झरी, जामणी एकूण टोटल सोळाच्या सोळा तालुके जळगाव जिल्ह्यातील जे की पूर्णतः बाधितमध्ये. त्याचबरोबर पंचवीस सॉरी चोवीसवा नंबरचा जिल्हा वर्धा, वर्धा जिल्ह्यामधील आठ तालुके आणि आठच्या आठ पूर्णतः बाधितमध्ये आहे. त्यापैकी विचार केला असता वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा आणि आष्टी एकूण टोटल आठ तालुके आहेत. त्याचबरोबर पुढील नागपूर जिल्हा आहे, नागपूर पंचवीस नंबरचा, त्याच्यापैकी तेरा तालुके, तेराच्या तेरा तालुके नागपूर जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये ते आहे. त्याच्यापैकी नागपूर, कामठी, सावनेर, पा पारशिवनी, मोदा, भिवापूर, कळमनेश्वर, त्याचबरोबर शेतकरी काटोला, रामटेक, हिंगणघाट, उम सॉरी हिंगणा, उमरे उमरेड, त्याचबरोबर कुही, नरखेड. तर एकूण हे जे की तेराच्या तेरा तालुके नागपूरमधील अशा पूर्णतः बाधितमध्ये आहे. त्याचबरोबर सव्वीस नंबरचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील सांग साकोली, त्याचबरोबर भंडारा, मोहाडी, त्याचबरोबर परत तुमसरस, पवनी, लाकरी, लानखुर हे काही एकूण टोटल जे की सातच्या सात तालुके भंडारा जिल्ह्यातील पूर्णतः बाधितमध्ये. आणि गोंदियामध्ये एकच तालुका पूर्णतः बाधितमध्ये. देवरी आठ तालुके आहेत, त्याच्यापैकी एकच तालुका पूर्णतः बाधितमध्ये. बाकी विचार करता तर तेरोडा, गोंदिया, मोरेगाव, मोर, अर्जुनी, त्याचबरोबर सालेकवरा, सडक, अर्जुनी, आमगाव हे पूर्णतः अशांत बाधितमध्ये, कमी नुकसानीमध्ये. त्या पुढचा जिल्हा शेतकरी चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चौदा तालुके आणि चौदाच्या चौदा तालुके पूर्णतः बाधितमध्ये. त्यापैकी चंद्रपूर, भद्रावती, त्याचबरोबर राजुरा, बल्लारपूर, कोरपा सॉरी कोरपना, मूल, वरोरा, त्याचबरोबर सावली, चिमूर, ना नागभीड, सिंदवाही, पोरभुना, त्याचबरोबर जिवती आणि ब्रह्मपुरी हे काही चौदा तालुके चंद्रपूर जिल्ह्यातील ते पूर्णतः बाधितमध्ये. त्याचबरोबर लास्ट एक नंबर सॉरी लास्ट नंबरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमध्ये दोन तालुके अशांत बाधितमध्ये, त्यापैकी तर हे पूर्णतः बाधितमध्ये होते. तर शेतकरी हे एकूण टोटल एकोणतीस जिल्ह्याचे तालुके जिल्ह्यांची यादी होती. पूर्णतः तुम्हाला सांगितलं, त्याच्यापैकी दोनशे एकावन्न पूर्णतः बाधितमध्ये, एकतीस अशांत बाधितमध्ये आणि एकूण हे टोटल दोनशे ब्याऐंशी तालुके. तर शेतकरी म्हणून याच्यामध्ये शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला असेल अनुदान कधीपर्यंत खात्यात येणार. जसं की तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, वीस नोव्हेंबरपर्यंत हे सर्व काही अनुदान जमा होणार आहे. जसं की दहा नोव्हेंबरपासून वाटपास आता पूर्णतः फायनल प्रक्रियेची सुरुवात होणार आहे अशी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ थोडा लंबा झाला असेल तर नक्कीच मित्रांनो संपूर्ण काही माहिती व्हिडिओमध्ये होते आणि व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक देखील करू शकता आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.